मध्य रेल्वेने दरवर्षीप्रमाणे गणेश भक्तांसाठी जादा रेल्वे गाड्या सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. कोकण रेल्वेसोबत मध्य रेल्वेच्या 202 विशेष गाड्या धावणार आहेत. या गाड्या 1 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर अशा कालावधीत धावणार आहेत. प्रामुख्यानं गणेश भक्तांच्या सोयीसाठी या विशेष रेल्वेचं नियोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दिवा, लोकमान्य टर्मिनस या ठिकाणाहून या गाड्या धावणार आहेत. ही माहिती स्वप्नील नीला, CPRO मध्य रेल्वे यांनी दिली आहे.
वर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी प्रामुख्याने कोकण रेल्वेच्या सोबत मिळून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, लोकमान्य टिळक टर्मिनस किंवा दिवा या वेगवेगळ्या जागाहून गणेश भक्तांच्या सोयीसाठी कोकण रेल्वेच्या दरम्यान साधारणपणे 1 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरपर्यंत 202 विशेष रेल्वे गाड्या चालवणार आहे. याच्यामधल्या प्रामुख्याने काही गाड्या ज्या आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं निघणार आहेत, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं सावंतवाडीसाठी जी निघणारी गाडी आहे ती रात्री 12 वाजून 20 मिनिटांनी सुरू होईल 1 सप्टेंबरपासून. ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 14 वाजून 20 मिनिटाला म्हणजे दुपारी 2 वाजून 20 मिनिटाला सावंतवाडीला पोचेल आणि त्याच दिवशी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी सावंतवाडीवरनं वापस सुरू होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजून 35 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला वापस येईल. ही गाडी प्रत्येक दिवशी म्हणजे 1 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरपर्यंत प्रत्येक दिवशी चालणार आहे. अशा प्रकारे या गाडीच्या 36 ट्रिप आपण पूर्ण करणार आहोत. याचसोबत दुसरी गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रत्नागिरीसाठी चालवण्यात येत आहे. ही गाडी जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून दुपारी 11:30 वाजता सुटेल आणि ही गाडी त्याच दिवशी रत्नागिरीला रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी पोचेल. या गाडीचा जो परतीचा प्रवास आहे तो पहाटे 4 वाजता सुरू होईल आणि दुपारी 1:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे संपेल. ही गाडी देखील 1 तारखेपासून 18 तारखेपर्यंत रेग्युलरली चालवण्यात येणार आहे. प्रत्येक दिवशी ही गाडी प्रवाशांच्या सोयीकरिता चालवली गेली आहे. याच्यासोबत लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं कुडाळसाठी देखील अशाच 18 ट्रिप प्लॅन केल्या गेलेल्या आहेत. याच्यामध्ये लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं ती गाडी रात्री 9 वाजता निघेल आणि कुडाळला दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता ती गाडी पोहोचेल. कुडाळवरनं या गाडीचा जो परतीचा प्रवास आहे तो दुपारी 12 वाजता चालू होईल आणि ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनसला रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी पोहोचेल. या गाडीच्या देखील 18 ट्रिप प्लॅन केलेल्या आहेत. या गाडीमध्ये 20 कोचचं जे कंपोजिशन आहे ते बनविण्यात आलेलं आहे. याच्यासोबतच लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं सावंतवाडीसाठी देखील 18 गाड्या चालवण्यात येत आहेत. याच्यामध्ये ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं सकाळी 8:30 वाजता सकाळी चालू होईल, 8 वाजून 20 मिनिटांनी, आणि ही गाडी कुडाळला संध्याकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी पोहोचेल. सोबतच ही गाडी सावंतवाडीला रात्री 9 वाजता त्याच दिवशी पोहोचेल आणि ही गाडी आपला परतीचा प्रवास सावंतवाडी स्टेशनवरनं लगेच म्हणजे रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी चालू करेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनसला पोहोचेल. ही गाडी देखील 20 कोचची गाडी चालवण्यात येत आहे. याच्याशिवाय दिवावरनं चिपळूणसाठी जी एक मेमू सेवा आहे ती देखील चालवण्यात येणार आहे. या गाडीचा जो वेळ आहे ही सकाळी 7 वाजून 15 मिनिटाला दिव्यावरनं सुटेल आणि ही गाडी आपल्या मधल्या सगळ्या स्टेशनवर थांबा घेत घेत चिपळूणला दुपारी 2 वाजता पोहोचेल आणि चिपळूणवरनं ही गाडी आपला परतीचा प्रवास 3:30 वाजता वापस चालू करेल आणि रात्री त्याच दिवशी रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी दिवा स्टेशनला परत पोहोचेल. या गाडीला सगळ्या स्टेशनवरती दिव्यानंतर थांबा दिलेला आहे. तलोजा पंचानंद, कलंबोली, पनवेल, सोमाटणे, रसायनी, आपटा, जिते, हमारपूर, पेन, कासू, नागोठाणे, रोहा, कोलाड, इंदापूर, मानगाव, गोरेगाव रोड, वीर, सपने वामने, त्याच्यानंतर करंजाडी, विन्हेरे, दिवाखवटी, कलंबानी, खेड, अंजनी आणि चिपळूण ह्या सगळ्या स्थानकांवर ही गाडी थांबेल. याचसोबत काही गाड्या लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं कुडाळसाठी ज्या अगोदर 18 गाड्या गेलेल्या आहेत त्यांच्या व्यतिरिक्त देखील आपण काही ट्रिप्स केलेल्या आहेत. याच्यामध्ये ज्या टोटल 5 गाड्या अशा आहेत ज्या वेगवेगळ्या दिवशी चालणार आहेत. यातल्या 3 गाड्या ज्या आहेत त्या सोमवार, बुधवार आणि शनिवारी निघणार आहेत लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं. या गाड्यांची वेळ देखील रात्री 12 वाजून 45 मिनिटाची आहे. ही गाडी रात्री 12:45ला सुटून दुसऱ्या दिवशी दुपारी 12:30 वाजता कुडाळला पोहोचणार आहे आणि हिचा परतीचा प्रवास त्याच दिवशी संध्याकाळी 4:30 वाजता कुडाळवरनं चालू होऊन दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस स्टेशनला येणार आहे. ही गाडी 2 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरपर्यंत चालवली जाणार आहे. या दरम्यान या गाडीच्या 8 ट्रिप केल्या जातील. याचसोबत दुसरी जी गाडी आहे ती LTTवरनं कुडाळला जी चालणार आहे ती प्रामुख्याने 3 दिवस चालवण्यात येणार आहे.
ही गाडी दर मंगळवारी प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध असेल. ही 3 तारखेला, 10 तारखेला आणि 17 तारखेला असे 3 दिवस प्रवाशांना LTTवरनं याचा प्रवास चालू होईल आणि याचं वेळापत्रक देखील मागच्या गाडीसारखंच लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं 12:45 रात्री ही गाडी चालू होईल आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 12:30 ही कुडाळला पोचेल. हिचा परतीचा प्रवास देखील कुडाळवरनं संध्याकाळी 4:30 वाजता चालू होईल आणि पहाटे 4:50 ही लोकमान्य टिळक टर्मिनसला पोचेल. यामध्ये प्रवाशांचा जो रिस्पॉन्स आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा मध्य रेल्वेला मिळालेला आहे आणि याच्यामध्ये अर्ध्याहून अधिक तिकिटांची जी बुकिंग आहे ती संपलेली आहे. काही ज्या गाड्या आहेत त्यांच्यामध्ये त्याच्यापेक्षा देखील अधिक तिकिटांचं बुकिंग करण्यात आलेलं आहे प्रवाशांकडनं. याच्यामुळंच अजून आपली प्रवाशांना सगळ्यांना विनंती आहे की व्यवस्थितपणे कृपया तिकीट घेऊन प्रवास करावा आणि प्रवाशांची जर डिमांड अजून असेल आणि कोकण रेल्वेकडनं जर आपल्याला हिरवा कंदील मिळाला तर आपण अजून अधिक गाड्या चालवण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत.